नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. हा प्लॉट आहे 1500 स्क्वेअर फूट आणि याची दिशा आहे उत्तरमुखी. सर्वे नंबर 92, रहाटगाव, रामदासनगर, अमरावती या ठिकाणी हा प्लॉट स्थित आहे. बघू शकता, हा जो रोड आहे, ट्रक आहे ना, तो नॅशनल हायवेला जे चाणक्य हॉटेल आहे तिथून येणारा रोड आहे, वडगाव मावरेकडे जाणारा. तिथून आपण आलो असता डावीकडे जो आपल्याला हा रोड दिसत आहे, या रोडने आपण सरळ आलो की तिथून 100 ते 200 मीटर अंतरावर हे लेआउट दिसतं आपल्याला समोर या व्हिडिओमध्ये. तर या लेआउटमध्ये बाजूला हा प्लॉट स्थित आहे. 1500 स्क्वेअर फूट प्लॉट आहे. आजूबाजूला संपूर्ण घरं बनलेले आहे आणि काही घराचे बांधकाम सुरू आहे. तर हा 1500 स्क्वेअर फूट प्लॉट आहे. याचा रेट आहे 1200 रुपये भाव, म्हणजे 1200 रुपये प्रति स्क्वेअर फूटने हा प्लॉट विक्रीला आहे. तर सर्वे नंबर 92 रहाटगाव आणि रामदासनगर, 1500 स्क्वेअर फूट प्लॉट आहे, भाव 1200 रुपये आणि एकदम नॅशनल हायवे 6पासून अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. तर ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. एकदा पुन्हा प्लॉटची डिटेल. 1500 स्क्वेअर फूट प्लॉट आहे, दिशा उत्तरमुखी आहे. नॅशनल हायवे 6ला लागून असलेल्या चाणक्य हॉटेलपासून अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावर हा प्लॉट स्थित आहे. 1500 स्क्वेअर फूट प्लॉट आहे. जवळपास 30 बाय 50चा बाजू यायची आणि रोडपासून दुसरा प्लॉट येते. तर धन्यवाद.